हॅलो, नमस्कार. मी माधुरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवनवीन ब्लॉग्स व्हिडिओसाठी आपल्या Madhuri's recipes and vlog चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या चॅनलवरती मी रोजच नवनवीन रेसिपीज, त्याचबरोबर माझे डेली रुटीन अशा बऱ्याचशा गोष्टी शेअर करत असते. तर आजचा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आहे ना, आजच्या व्हिडिओमध्ये पण मी नेहमीप्रमाणेच खूप साऱ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आज सर्वात पहिले ना आपल्याला सकाळीच 50 समोस्यांच्या ऑर्डर आलेली आहे. तर तुम्हाला तर माहितीच आहे, मी अशा छोट्या मोठ्या ऑर्डर्स घेत असते जेवणाच्या. तर आता आहे ना सध्याला संक्रांतीचा पिरियड चालू आहे, त्याच्यामुळे खूप साऱ्या ऑर्डर्स चालू आहे. तर काल पण मी वडापावची ऑर्डर केली आणि आजही मला ना समोशांची ऑर्डर आलेली आहे. तर मागचे काही दिवस ऑर्डर न घेण्याचं कारण असं होतं की आपल्याला सुतक होतं आणि कसं आहे, हळदी कुंकवाच्या समारंभासाठी असं सुतकातलं जेवण बनवून द्यायला मला काही बरोबर वाटलं नाही. त्याच्यामुळे मागचे 13-14 दिवस आहे ना संक्रांत झाल्यानंतर मी काही ऑर्डर्स घेतल्याच नव्हत्या. तर आता ऑर्डर चालू केलेलं आहे काल परवापासून. तर पहिले वडापावची ऑर्डर झाली, त्याच्यानंतर आज आहे ना समोस्याची ऑर्डर करायची आहे. आणि अजून 2-3 दिवसात आहे ना आता एक मला आहे ना तर खमण ढोकळा बनवण्याची पण ऑर्डर येणार आहे. बघू आता त्या ऑर्डरचं काय होतं, कन्फर्म होतं की नाही. पण आता तर सध्याला या दोन ऑर्डर केल्यात मी. कालची एक वडापावची ऑर्डर केली आणि आज समोशाची ऑर्डर करणार आहे. तर चला, त्याचबरोबर आहे ना आज माझ्या मुलाचं आहे ना हे पण आहे, ॲन्युअल डे फंक्शन पण आहे, तर त्याचीही व्हिडिओ क्लिप वगैरे मी तुमच्यासोबत शेअर करेलच. तर व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू करा.
तर सर्वात पहिले ना देवपूजा करण्यासाठी ना तिथं झाडाची फुलं तोडून आणले. तर हे पांढरे ना कुंदाचे फुलं आहे, तर कुंदालाही सध्याला खूप सारे फुलं येत आहे. आणि गुलाबाला तर बघा असे मोठमोठाले फुलं येऊ लागले, जसं काय कोणी म्हणून विकतचेच फुलं आहे. तर आपले जे बटन गुलाब आहे, त्याच्यानंतर ऑरेंज आणि पिंक कलरच्या गुलाबालाही फुलं आले. पण जे गावरान गुलाब आहे ना त्याला अशी का बरं काय माहिती असे थोडेसे ना तर व्यवस्थित फुलंच येत नव्हते, अशी कीड लागल्यासारखे फुलं येत होते. तर त्याला काय करावं काही कळतच नाही आहे. पण बाकीच्या गुलाबांची फुलं इतकी हेल्दी ना. तर इथं आहे ना फुलं वगैरे तोडून आणले. त्याच्यानंतर मस्त अशी मनाला प्रसन्न करणारी आपली देवपूजा झालेली आहे. तर दिवसाची सुरुवात आहे ना देवपूजेपासून झाली ना की एकदम मस्त आणि घरात असं प्रसन्न वातावरण निर्माण होतं. तर आता बरेच मागचे 13-14 दिवस आपल्या घरात काही पूजा नव्हती, पण आता मागच्या 3-4 दिवसापासून पूजा वगैरे रेग्युलर होऊ लागलेली आहे. आणि पूजा जर घरात झाली नाही ना तर घरात अशी निगेटिव्हिटी आल्यासारखी होऊन जाते.
तर मैत्रिणींनो, आत्ताच आहे ना टिफिन वगैरे आटोपले आणि अजून किचन वाट्यावरती ना सगळा सगळा राहाडा असाच असाच पडलेला आहे. तर आहे ना हा सगळा राहाडा आवरायचा आहे आणि त्याच्यानंतर आहे ना कपडे भांडे बाकीचे रेग्युलरचे सगळेच काम अजून बाकी, फक्त पूजा झाली आणि टिफिन वगैरे झाले. आणि ना थोडीशी अजून थंडी आहेच वातावरणामध्ये, थोडी गरमी जाणवायला लागली पण तरी थंड वाटतंच. तर आहे ना सकाळचा एकदा चहा झालेला होता आणि आता पुन्हा आहे ना एकदा कॉफी घेते. तर मला चहा कॉफी अशा गोष्टी घ्यायला खूप आवडतात. तर या तुम्ही पण कॉफी घ्यायला.
तर आहे ना कॉफी वगैरे घेऊन झाली. त्याच्यानंतर किचन क्लिनिंग केली, कपडे मशीनला लावून दिले आणि ना लगेचच लागले कामाला. तर आहे ना ज्यांनी आपल्याला समोशाची ऑर्डर दिलेली होती ना, तर त्याच ताईंचे ना हे तिळगुळाचे लाडूही बनवून द्यायचे होते. तर त्या हळदी कुंकवामध्ये छोट छोटाले असे लाडू बनवून देत असतात ना, तर तसेच लाडू त्यांना वाहनामध्ये द्यायला लागत होते. तर अर्धा किलो साखर आणि अर्धा किलो तिळेपासून हे लाडू बनवत होते मी. तर याची ना रेसिपी आधी बऱ्याच वेळेस शेअर केलेली होती, त्याच्यामुळे याची पण काही डिटेल रेसिपी शेअर नाही केली. आणि त्याच्यानंतर लागले समोसे बनवण्यासाठी. तर आहे ना समोस्यासाठी ना मी काय केलं, कांदा, आलं, लसूण, हिरवी मिरची वगैरे परतवून घेतली. त्याच्यानंतर त्यामध्ये ना उकडलेला बटाटा टाकला, चवीनुसार मीठ ॲड केलं आणि त्याच्यामध्ये ना तर आपलं 10वालं छोटंसं सुहाना पावभाजी मसाल्याचं पॅकेट असतं ना, ते ॲड केलं. तर सुहाना पावभाजी मसाला जर टाकला ना, तर आपल्या समोशाला इतकी छान टेस्ट येते. याच्याऐवजी ना तुम्ही ना गरम मसाला पण ॲड करू शकता, पण कधीतरी ना असे सुहानाचे ना जो पावभाजी मसाला असतो ना, तो ॲड करून तुम्ही समोसे बनवून बघा, टेस्ट इतकी ऑसम लागते ना त्याची. तर चटणी वगैरे रेडी करून घेतली. तर इथे ना मैदा भिजवून झालेला होता. त्याच्यानंतर त्याची या पद्धतीने असे गोळे पण करून घेतलेले होते 50 समोसांसाठीचे. तर आहे ना पीठ भिजवताना ना त्याच्यामध्ये मी ना काय केलं, थोडंसं तुपाचं मोहन घातलं, अर्धा किलो मैदा घेतला, त्यात ओवा आणि चवीनुसार मीठ घातलं आणि त्याच्या या पद्धतीने ना अशा चपात्या लाटून घेतल्या. आपल्याला जी चपाती ना म्हणजे अशी पुरीसारखी पातळ लाटून घ्यायची एकदम, जितकी पातळसर चपाती लाटून आपण तितका आपला समोसा ना क्रिस्पी होतो. त्याच्यानंतर त्याच्या ना या पद्धतीने असा कोन बनवून घ्यायचा आहे आणि बनवलेलं स्टफिंग यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तर आमच्या इथे ना सध्याला समोशाचे रेट आहे ना 20 रुपयाला एक समोसा या पद्धतीने जातो. तर मी ना घरगुती समोसे विकते, त्यात क्वालिटी एकदम चांगली देते, पण रेट आहे ना मार्केटपेक्षा थोडेसे कमी देते, कारण कमी प्रॉफिट जरी निघलं ना तरी चालतं, पण कस्टमर आपल्याकडे आलं पाहिजे आणि रिपीट झालं पाहिजे. तर मी ना हा समोसा 15 रुपयाला एक देते, त्याच्या चिंच गुळाची चटणी आणि मिरची असं देत असते. तर या पद्धतीने ना सर्व समोसे रेडी करून घेतले. त्याच्यानंतर एकदम लो फ्लेमवरती ना हे समोसे आपल्याला तळून घ्यायचे. जितकी गॅसची फ्लेम लो असेल ना तितका आपला समोसा आहे ना एकदम कुरकुरीत होतो. जर त्याच्यामध्ये मोहन परफेक्ट पडला आणि तळताना व्यवस्थित जर तळला ना तर अगदी बिकानेरवाले जसे समोसा बनवताना तितकाच क्रिस्पी आपला समोसा रेडी होत असतो. तर या इथे ना सर्व समोसे वगैरे तळून रेडी करून घेतले. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दिसतानाच किती कुरकुरीत असे आपले समोसे दिसू लागले. तर या इथे सर्व समोसे रेडी झाले. त्याच्यानंतर लगेचच याला पॅक करून घेतले. तर पॅक करण्यासाठी ना या पद्धतीचा अशा बॉक्समध्ये पेपर टाकून घेतला आणि पेपर टाकल्यानंतर याच्यामध्ये ना एक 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 या पद्धतीने समोसा लावून घेतलेला आहे. तर पॅकेजिंगचे वगैरे काही एक्स्ट्रा पैसे मी चार्ज करत नाही. आपल्या शॉपमध्ये ना बिसलेरीसाठी ना तर या पद्धतीचे बॉक्स आलेले असतात. तर असे बॉक्स आहे ना आम्ही नेहमीच जपून ठेवतो, कारण आज काही वडापाव, समोसे, कचोरी याची ऑर्डर आली ना तर त्याचं पार्सल पॅक करून देण्यासाठी हे नेहमीच लागत असतं. तर समोसे वगैरे रेडी झाले. त्याच्यानंतर आहे ना एक आरीवर्कसाठी ब्लाऊज आलेलं होतं, तर ते ब्लाऊज आहे ना इथे आखून घेते मी. तर ब्लाऊज आहे ना आपल्याला जे आरीवर्क करायचं असतं ना तर स्टिच केलेल्या ब्लाऊजचं आहे ना माप या ब्लाऊजवरती आखून घ्यायचं असतं. तर ज्यावेळेस आपण परफेक्ट असं ब्लाऊजचं माप आखून घेतो ना, तर स्टिच करताना कुठेच आरी वर्कचे मणी वगैरे मध्ये येत नाही. तर आरी वर्क करताना शक्यतो लांब स्लीवच्या ब्लाऊजवरतीच ते आरी वर्क केलं जातं. तर सध्याला आहे ना चंद्रकोर साडी खूप ट्रेंडिंगमध्ये, तर ती साडीवरचं हे ब्लाऊज होतं आणि याच्यावरती मी डिझाईन बनवत होते. डिझाईन खूप सिम्पल होती, दोन्ही साईडला बॉर्डर आणि फक्त बुट्टा डिझाईन बनवून घ्यायची होती. तर स्टिच केलेला ब्लाऊजचा जो एंड एंड असतो ना, तर त्या एंडपासून या पद्धतीने फक्त ब्लाऊजची उंची आणि फिटिंग या दोन ह्या गोष्टी मेजर करत असतात.
तर बाजारातून आहे ना यांनी बघा किती छोटुल्या छोटुल्या अशा पपई आणलेल्या आहे. तर ह्या ज्या ना गावरान पपई असतात ना, त्या आकाराने खूप छोट्या असतात, पण खायला ना इतक्या गोड लागतात त्या. आणि आपण जे हायब्रिड पपई आणतो ना, साईजला जवळजवळ 2-2, 2.5-2.5 किलोचे असतात, पण आहे ना ते खायला एवढे काही छान लागत नाही. हे बघ याची किती छान येते, असे छोटे छोटेसे, जवळजवळ मी म्हणते फक्त अर्धा किलोच्या वजनात असतील, पण खायला इतके गोड येत नाही हे. तर या तुम्ही पण मस्त गोड गोड पपई खायला.
घरचे सगळे कामं ते आटोपली. त्याच्यानंतर आहे ना संध्याकाळचा स्वयंपाक ते केला आणि आलो मुलाच्या ॲन्युअल डे फंक्शनसाठी. तर इथं व्हिडिओमध्ये जी दिसते ना ती क्यूटशी माझ्या मैत्रिणीची मुलगी आहे. तर तिने चष्मा आहे ना या कारणासाठी लावलेला होता. तुम्हाला व्हिडिओमध्ये बघू शकता, तिच्या एक डोळ्यावरती खूप सूज आलेली होती. आणि ही आहे माझ्या मुलाची स्कूल. तर मस्त स्कूल अशी सुंदरशी डेकोरेट त्यांनी केलेली होती. आणि त्यांचा जो ॲन्युअल डे फंक्शन होतं ना, ते थीम बेस होतं, म्हणजे वुमन एम्पररवरती त्यांचं जी थीम होती ना ॲन्युअल डेची ती होती. तर महिलांवरती झालेले अत्याचार, त्याच्यानंतर महिलांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये केलेले कार्य याच्यावरती त्यांची थीम होती. तर खूपच मस्त असा ॲन्युअल डे फंक्शन झाला होता त्यांचा. तर इथे पण आहे ना जे सॉन्ग चालू होते ना, ते इतके सुंदर सॉन्ग होते.
दुसऱ्यांदा दाखवू का?
मध्ये बरेचसे परफॉर्मन्स झाले. त्याच्यानंतर माझ्या मुलाचा डान्स परफॉर्मन्स चालू झाला. तर फर्स्ट लाईनमधील 3 नंबरचा जो येलो कलरचा ड्रेसिंग केलेला आहे ना, तो माझा मुलगा आहे. आणि त्यांचा जो डान्स परफॉर्मन्स होता ना, तो महाभारत बेस होता. म्हणजे त्यामध्ये द्रौपदीचं चीरहरण झालं ना, तर त्याच्यावरतीचा हा डान्स परफॉर्मन्स होता. तर येलो कलरचे ड्रेसिंग केलेले पांडव आहे आणि ब्लॅक कलरचे जे ड्रेसिंग केलेले आहेत ना, ते कौरव आहे. तर आणि जो ब्लॅक कलरचा ड्रेस घातलेला, गुडघ्यावरती हात ठेवलेला मुलगा आहे, त्यांनी शकुनी मामाचा रोल केला होता. तर त्यांनी ना तर लगेच सत्ययुगापासून आताच्या आहे ना तर आपल्या कलियुगापर्यंतच्या प्रत्येक स्त्रियांची त्यांनी अचिव्हमेंट आणि त्यांच्यासोबत झालेल्या अन्यायाबद्दलच्या गोष्टींना या ॲन्युअल डे फंक्शनमध्ये दाखवलेल्या होत्या. तर ह्या परफॉर्मन्समध्ये पण आहे ना द्रौपदी चीरहरणचा त्यांनी सीन इतका छान बनवलेला होता ना, तर त्याच्यावरतीच त्यांनी म्हणजे इतका सुंदर परफॉर्मन्स सेट केलेला होता. तर मैत्रिणींनो, असा होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ ब्लॉग. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच नवनवीन ब्लॉग्स आणि रेसिपी व्हिडिओसाठी आपल्या madhuri's recipes and vlog चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर.